हॅलो, स्वागत आहे तुमचं आर्यन आरुष व्लॉगमध्ये. चला तर मग आम्ही आलो तर रांजणगावच्या साक्षी मंगल कार्यालयात दुर्गा माताचं दर्शन घेण्यासाठी. चला तर मग तुम्हाला दाखवते दुर्गादेवी आज. या दोघांचं खूप चालत होतं, मम्मी रोज चाल चाल चाल. तर म्हणलं चला आज लवकर जाऊ आणि तुम्हाला दाखवूनच आणते. तर मग आम्ही आलो आहोत आता. बॅग वगैरे ठेवायच्या आता आणि आता निघायचं. चला तुम्हाला दुर्गादेवी दाखवते रांजणगावची. साक्षी मंगल कार्यालयामध्ये बसली आहे. हे आरुषनी कॉलर नीट नव्हतं केलं बघा, घरूनच सांगलं होतं त्याला कॉलर नीट करा. तो ना कोणती गोष्ट लवकर ऐकतच नाही, खूप हट्टी आहे. आता त्यांना बोलले कॅमेऱ्यात नीट या, तिथं कोणती तरी पूजा चालू होती, त्यामुळं म्हटले पूजाच्या साईडने चला, त्यांच्यामध्ये येऊ नका. ऐकतच नव्हते ते दोघं पण. चला तर मग आपण आलो आता देवीजवळ. शेवटी तुम्हाला दाखवते, देवीचं दर्शन करवते. काहीतरी चालू होतं तिथं बायकांचं, काय होतं नेमकं, काय चालू होतं मला समजत नाही. तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सांगून द्या. चला मग आम्ही आलो. ही आहे रांजणगावची दुर्गा माता, बघून घ्या तुम्ही, खूप छान आहे. कोण कोण आलेलं आहे संध्याकाळच्या टायमाला इथे दांडिया खेळायला? कोणी असेल तर कमेंट पण ते सांगून द्या मला की दांडी खेळायला कोण कोण येतं संध्याकाळच्या टायमाला इथे. मी तर काय अजून गेले नाही, पण बघू, झालं वेळ भेटला तर जाईन मी पण. फायनली आमचं दर्शन करून झालेलं आहे. आता आम्ही दर्शन झाल्यानंतर निघतो शाळेला. शाळेला टाईम होत होता, त्यामुळं लवकरच निघलो आम्ही तिथून. तर थोडंफार खेळायचं होतं. तर मग आम्ही निघलो आता शाळेला जाण्यासाठी. तर आर्यन आरुष बोलत होते, मम्मी आम्हाला खेळायचं आहे, थोडंसं खेळू दे. तर मी बोलले शाळेला उशीर होईन बाळा, नका, पण बोललेच थोडं खेळू दे. मग मी म्हटलं चला खेळून घ्या. आणि तिथं काही गर्दी वगैरे नव्हती, रात्रीच्या टायमालाच असते गर्दी, दिवसाला नसते तिथं गर्दी. गर्दी नव्हतीच. चला म्हणलं मग खेळू द्यावं थोडंसं लेकरांना. मग यांचं खेळणं चालू होतं. मला वाटलं भांडणं चालू आहे की, पण ते काही भांडणं वगैरे करत नव्हते, ते कबड्डी खेळत होते. मग ठीक आहे म्हटलं थोडंसं खेळू द्यावं आणि आपण पण थोडंसं बसावं, रिलॅक्स व्हावं. आणि मग दोघांचं खेळणं वगैरे चालू होतं. आणि तिथं कोणती तरी पूजा होती. मला असं वाटलं की कोणी काही बोलेल, कारण त्यांची पूजा चालू होती ना, काय हवन वगैरे म्हणतात ते काहीतरी चालू होतं. मग आपले लेकरं धिंगाणा घालतील ना तिथे, त्यामुळं वाटलं नका खेळू. चालू होतं यांचं, आता फुगडी खेळायला लागलेत आणि मला हसू येत होतं. म्हणलं मुली फुगडी खेळत असतात रे, मुलं नसतात खेळत. तो बोलत होता मम्मी काही नाही होत, खेळू द्या आम्हाला. ठीक आहे, खेळून झाल्याच्यानंतर लागली मग आर्यनला तहान, जसं काय तो एक तासभर खेळला आणि त्याला लागली होती तहान. मग आरुष बसला असता मग आरामशीर. आता इथे निघायचं होतं आम्हाला शाळेत. त्यांचं दोघांचं पण मन नव्हतं निघायचं, पण मग शाळेला जायचं होतं. आणि तो पण बोलत होता मम्मी शाळेला उशीर झाला तर छड्या खावा लागतील 5-5. मग म्हणून म्हटले मी चला लवकर, छड्या खायच्या का खेळायचं तुम्हाला इथे. मग आम्ही फायनल निघलो आम्ही शाळेत जाण्यासाठी. यांच्या खेळण्या.